Hello everyone, welcome to Mom and Jerry YouTube channel. तर आज मी बनवणार आहे आंब्याचं रायतं. तर त्याच्यासाठी मी इथे रायवळी आंबे घेतलेत आणि ते उकडवून घेणार आहे, म्हणजे जो डिंक असतो तो निघून जातो. आंबे एक पाच ते सहा मिनटं उकडल्यानंतर त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी पहिलं तेल घेतलं आहे, ह्याच्यामध्ये जाणार आहे मोहरी, जिरे, लसूण आणि कढीपत्ता आणि थोडंसं हिंग. त्यानंतर याच फोडणीमध्ये मी थोडीशी हळद आणि मसाला घालणार आहे. मी इथे हिरवा लाल मसाला वापरला आहे. आता याच्यामध्ये मी गूळ घातला आहे. गुळाचं प्रमाण हे आंब्यांवर डिपेंड आहे. जर का आंबे जास्त आंबट असतील तर गुळाचं प्रमाण जास्त घ्यावं लागेल. तर मी आता एवढं गूळ घेतलेलं आहे आणि लगेचच जे सोललेले आंबे होते ते मी ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित परतवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हाफ कप पाणी ॲड करणार आहे, म्हणजे जे गूळ मी घेतलं आहे ते पण त्या पाण्यासोबत मेल्ट होईल आणि सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित लागतील. वरून थोडंसं मीठ टाकणार आहे. आता या रायत्यामध्ये मी थोडंसं वाटण घालणार आहे. तर वाटण बनवण्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, लसूण घेतली आहे आणि थोडासा हिरवा मसाला घालणार आहे. आणि आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. वाटण रेडी आहे आणि यातलं थोडं थोडं करून मी वाटण रायत्यामध्ये घालणार आहे आणि परतवून घेणार आहे. वाटण घातल्यावर एक पाच मिनटं हे शिजवायचं आहे गॅसवरती फास्ट फ्लेमवर. आणि आता हे रेडी आहे. तर मी आता सर्व करते आणि खूप छान टेस्ट येते ह्याची, आंबट, गोड, तिखट तिन्ही टेस्ट असतात. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.